एकादशी व्रत श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी व्रत आहे. ही एकादशी प्रबोधिनी एकादशी आणि देवउठणी एकादशी या नावाने ओळखली जाते. देवउठणी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने सुख समृद्धी वाढते. वर्षभरात चोवीस एकादशी आहेत, ज्या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केली जाते. सर्व एकादशी व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहेत, पण वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींना वेगवेगळी नावे आणि महत्त्व असते. देवउठणी एकादशी भगवान श्रीहरिविष्णूंना समर्पित आहे. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी देवउठणी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी प्रबोधिनी, देवोत्थनी एकादशी या नावांनीही ओळखली जाते. या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास पापांपासून मुक्ती मिळू शकते. भगवान विष्णू जागे होताच चातुर्मास संपतो आणि चार महिन्यांपासून थांबलेले विवाह, गृहप्रवेश इत्यादी शुभकार्ये सुरू होतात. भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाचा तुळशीशी विवाह होतो, त्यामुळे एक ही एकादशीही अत्यंत फलदायी मानली जाते. देवउठणी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्याबरोबरच जीवनातील सुख समृद्धी वाढते. देवउठणी एकादशी उपाय. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्री हरिविष्णूंचा पंचामृताने अभिषेक करावा. असे केल्याने तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखविण्याच्या नवीन संधीही मिळतील. जर तुमच्या वैवाहिक जीवनात वियोगाची परिस्थिती असेल आणि दिवसेंदिवस क्लेश होत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करा. या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा. देवउठणी एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी देवउठणी एकादशीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. देवउठणी एकादशीला श्रीमद भागवत कथेचे पठण करणे पुण्यदायी मानले जाते. जर तुम्ही आर्थिक अडचणींनी त्रस्त असाल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी ब्रह्म ब्रह्ममुहूर्तात भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने पूजा करावी आणि एका पानात ओम विष्णवे नमः लिहून देवाच्या चरणी अर्पण करावे. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवावे. देवउठणी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा केल्यास भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. असे केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते.